एका मुलानं वडिलाच्या मृत्यूनंतर आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडलं. शेवटी तो कधी कधी तो आईला भेटायला जायचा. एकदा एका संध्याकाळी वृद्धाश्रमातून त्या मुलाला फोन आला, अहो तुमच्या आईची तब्येत खूप खराब आहे हो, तुम्ही एकदा येऊन भेटून जाता का? तेव्हा मुलगा गेला आणि त्यानं पाहिलं आई खूप आजारी. त्यानं विचारलं, आई मी तुझ्यासाठी काय करू शकतो ग? तेव्हा आई म्हणाली, अरे पोरा, तुला माझी विनंती आहे, ह्या वृद्धाश्रमात तेवढं पंख लावून दे बाबा, इथं एक पण पंखा नाही, आणि हा एक फ्रीज पण ठेव, म्हणजे जेवण खराब होणार नाही. मला ना खूप वेळा न जेवता झोपावं लागलं रे. मुलानं आश्चर्यचकित होऊन विचारलं, अगं आई, अगं तुला इतकं दिवस झालं तू इथं राहते, तू तेव्हा मला का नाही सांगितलं? आणि आता तुझी इतकी तब्येत बिघडली, तुझी जायची वेळ झाली आणि तू मला आता सांगते, इथं तुला काय फायदा नाही होणार याचा. मला का सांगितलं नाही तू आतापर्यंत? तेव्हा आईनं उत्तर दिलं, पोरा, अरे मी तर गरमीत भूक आणि ते सगळं दुःख सहन केलं र, पण बाबा तुझी मुलं जेव्हा तुला इथं पाठवतील ना तेव्हा मला भीती वाटते, तू हे सगळं नाही सहन करू शकणार. म्हणून तू असं कर, तू आताच ते पंख लावून घे आणि तेवढा फ्रीज आणून ठेव, म्हणजे तुला सोपंच आहे. मला तुझी काळजी वाटतं रे म्हणून.